पाचोरा तालुक्यातील पिंपळगावात भक्तांचा महासागर. विठ्ठल आगमन आख्यायिका महाआरतीसाठी 1 किलोमीटरची रांग. आषाढीनिमित्त भक्तांची रेलचेल. पंढरपुराच्या धर्तीवर येथेही पायी दिंड्या. पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या हरेश्वर पिंपळगावात आज आषाढी एकादशीनिमित्त हजारो भाविकांचा जनसागर उसळला आहे. पिंपळगाव येथील श्री समर्थ गोविंद महाराज आणि विठ्ठल मंदिर संस्थांमध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही आषाढी एकादशीला विशेष महाआरतीचे आयोजन करण्यात आले. पौराणिक आख्यायिकेनुसार आषाढी एकादशीच्या दिवशी दुपारी 12 वाजता श्री विठ्ठल भगवंत स्वतः आपल्या लाडक्या भक्त गोविंद महाराजांच्या आग्रहाखातर येथे पधारतात. या श्रद्धेने आज हजारो भाविक पिंपळगावात दाखल झाले. पंढरपूरच्या धर्तीवर येथेही पायी दिंड्या, टाळ मृदंगाचा गजर, भजन कीर्तन आणि विठुनामाचा जयघोष गजरात वारी पार पडली. दर्शनासाठी सुमारे 1 किलोमीटर लांबीच्या रांगा लागल्या असून दुपारी 12 वाजता पार पडलेल्या महाआरतीच्या क्षणाने वातावरण भक्तिमय झाले. हे दृश्य अनुभवायला संपूर्ण Jalgaon जिल्ह्यातून आणि इतर भागातील भाविकही येथे दाखल झाले होते. प्रतिनिधी फकीरचंद पाटील, Adhunik Kesari, Pachora.